इचलकरंजी नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे प्रदेश सरचिटणीस माननीय श्री तानाजी बाळू पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मी वडार महाराष्ट्राचा नवी मुंबई राज्य संघटना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. धरण पाणलोट क्षेत्रासह शहर व परिसरात कालपासून पावसाने विसंती घेतल्याने तसेच पाण्याचा विसर्गही सुरू असल्याने पंचगंगा नदीची पाणी पातळी आज सायंकाळी सत्तावन्न फुटावर स्थिर राहिली आहे. दरम्यान आज दुपारी पंचगंगा नदीची उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी पाहणी करून आपत्ती विभागास योग्य त्या खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या. तर नदीला पाणी पाहायला येणाऱ्यांची संख्या वाढत असल्याने प्रशासनावर अधिक भार पडत असल्याचे दिसून आले. मागील काही दिवसापासून शहर आणि परिसरासह कोकण आणि धरण पाणलोट क्षेत्रात वरुण राजाने दमदार हजेरी लावली होती. त्यामुळे धरणातूनही पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. या कारणास्तव सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होत चालली होती. येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दोन दिवसांपासून वाढ होत चालली होती. शनिवार ते रविवार सायंकाळपर्यंत पाणी पातळीत सव्वा दोन फुटाने वाढ झाली होती. संततधार कायम राहिल्याने सोमवारी जुन्या पुलावर पाणी येण्याची शक्यता वर्तवली जात होती. पाणी जुन्या पुलाला घासून वाहू लागल्याने सोमवारी सकाळी खबरदारी म्हणून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने जुन्या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे केवळ मोठ्या पुलावरून वाहतूक सुरू झाल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. महापुराची शक्यता गृहीत धरून प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज केली आहे. आपत्कालीन विभाग प्रमुख संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली नदीकाठावर कर्मचाऱ्यांसह अग्निशामक दल, यांत्रिक बोट सज्ज ठेवले आहे. सोमवारी सायंकाळी पाणी पातळी सत्तावन्न फुटावर पोहोचली होती. त्यामध्ये मंगळवारी सकाळी सहा इंचांनी ती वाढ होऊन सत्तावन्न पूर्णांक सात फुटावर पोहोचली. दरम्यान सहा इंचांनी पाणी पातळी कमी होऊन आज सायंकाळी सत्तावन्न फुटावर पोहोचली आहे. पंचगंगा नदीची इशारा पातळी अडुसष्ट फुटावर तर धोका पातळी एकाहत्तर फुटावर आहे.